नमस्कार, kathabook marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कार्तिक पोर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेची कथा. भारतीय संस्कृती आणि परंपरामध्ये कार्तिक महिन्याचं विशेष आणि वेगळं महत्त्व आहे. म्हणून कार्तिक महिन्यात येणारी पौर्णिमा खास असते. तिला कार्तिक पोर्णिमा किंवा त्रिपुरारी पोर्णिमा असं म्हणतात. त्रिपुरारी पौर्णिमेची कथा. पूर्वी तारकासूर नावाचा एक राक्षस होता. त्याला 3 पुत्र होते. पहिला तारकाक्ष, दुसरा कमलाक्ष आणि तिसरा विद्युन्माली. देवांचे देव महादेव यांचा पुत्र कार्तिकेयानं तारकासुराचा वध केला. तेव्हा तारकासुराच्या पुत्रांना खूप दुःख झालं. त्यांनी देवतांवर सूड उगवण्यासाठी कठीण तप केलं आणि ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेव प्रकट झाले. तारकासुराच्या तीनही पुत्रांनी अमर होण्याचं वरदान मागितलं. ब्रह्मदेव म्हणाले, अमरत्व सोडून दुसरं कोणतंही वरदान मागा. तेव्हा त्यांनी 3 नगरं निर्माण करण्यासाठी सांगितलं. या नगरांमध्ये बसून पृथ्वीवर ती आकाशाच्या मार्गाने भ्रमण करून 1000 वर्षानंतर ते तिघे एका जागेवर भेटतील. त्यावेळी ती तीनही नगरं एक होतील. तेव्हा जो देव आम्हाला एकाच बाणात एकाच वेळी मारेल ते आमच्या मृत्यूचं कारण असेल, असा वर मागितला. ब्रह्मदेवांनी तथास्तु म्हटलं. वरदानाप्रमाणे तीनही नगरं बनली. एक नगर सोन्याचं, दुसरं चांदीचं आणि तिसरं लोखंडाचं होतं. सोन्याचं नगर तारकाक्षाचं, चांदीचं कमलाक्षाचं, तर लोखंडाचं विद्युन्मालीला मिळालं. त्यांच्या पराक्रमानं त्या तिघांनी तीनही लोकांवर राज्य केलं. या तिन्ही राक्षसांना घाबरून इंद्रासह सर्व देव महादेवांना शरण आले. त्यांनी महादेवाकडे या तीनही राक्षसांचा वध करण्याची विनंती केली. महादेव तयार झाले. विश्वकर्माने शिवासाठी भव्य दिव्य असा रथ निर्माण केला. चंद्र आणि सूर्य रथाची चाकं झाली. इंद्र, वरुण, यम, कुबेर रथाचे घोडे झाले. हिमालय धनुष्य झाला, तर शेषनाग धनुष्याची दोरी. स्वतः विष्णू बाण झाले, तर अग्निदेव त्या बाणाचे टोक झाले.
रथावर स्वार होऊन शिव त्रिपुरासुराचा वध करण्यासाठी निघाले. देवांचे व राक्षसांचं भयंकर युद्ध झालं. ज्यावेळी त्रिपुरासूर एका सरळ रेषेत आले तेव्हा महादेवांनी दिव्य बाण चालवून त्यांचा वध केला. सर्वांनी महादेवांचा जय जयकार केला आणि त्रिपुरासुराचा अंत केला, म्हणून महादेवांना त्रिपुरारी असंही म्हणण्यात आलं. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पोर्णिमा असंही म्हणतात. या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. या दिवशी गंगा स्नानाला विशेष महत्त्व आहे. याच दिवशी विष्णूचं मत्स्य अवतार देखील झाला होता. हिंदू धर्माप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमेला शिवमंदिरात त्रिपुर वात लावली जाते. तसंच घरोघरी अंगणात दिव्यांची आरास केली जाते. देशभरातील मंदिरात विविध दिवे लावले जातात. अनेक गड किल्ल्यांवर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दिवे लावले जातात. अगदी रांगोळीसुद्धा दिव्यांच्या मदतीनं काढली जाते. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेय यांचं पूजन केलं जातं. कार्तिकेय हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत असं मानलं जातं. कार्तिक स्वामींचं दर्शन या दिवशी शुभ मानलं जातं. या दिवशी दीपदान केले जाते. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा असा याचा उद्देश आहे. तुळशी विवाहाची सांगता त्रिपुरारी पौर्णिमेला होते. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.